नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. भारताच्या नंदनवनात काही दिवसांपूर्वी निरपराधांच्या रक्ताचे पाट वाहिले गेले. हे कृत्य करणाऱ्या अतिरेक्यांच्या पाठीशी शक्ती उभी करणाऱ्या पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांची लायकी काय आहे ते दाखवणाऱ्या दोन बातम्या आमच्या समोर आलेल्या आहेत. एका बातमीत पाकिस्तानी लष्कराच्या जवळपास बाराशे बड्या बड्या अधिकाऱ्यांनी आपले राजीनामे दिलेले आहेत. आणखी काही मंडळी राजीनामे देण्याच्या बेतात आहेत. पाक लष्कराने कितीही बोंबाबोंब केली तरी पाकिस्तानच्या जन्मापासून ते कारगिल युद्धापर्यंत चार वेळा पाकिस्तानला भारताने चांगलेच ठोकून काढलेले होते. त्याआधी स्वतंत्र झाल्यावर एकोणीसशे एकाहत्तर सालामध्ये पुन्हा आपणच पाकिस्तानची विभागणी करून बांगलादेशची निर्मिती केली होती. त्यावेळी पाकिस्तानच्या जनरलपदी नियाझी नावाचे जे गृहस्थ होते त्यांनी भारताच्या लष्करासमोर गुडघे टेकून शरणागती पत्करली होती. थोडक्यात काय तर भारत आणि पाकिस्तानात यांच्या युद्धात पाकिस्तानने नेहमी सपाटून मार खाल्लेला आहे. पाकिस्तानचे लष्कर पाकिस्तानात कितीही दादागिरी करत असले तरी त्यांची सध्याची खरी परिस्थिती काय आहे हे लष्करात काम करणाऱ्या सैनिकांना ठाऊक आहे. अभी मारा तो मारा, अब मार भला असे म्हणत म्हणत चांगल्या पद्धतीने कुटले गेल्यावर जोडे चाटण्याची सवय असलेल्या पाकिस्तानच्या लष्कराला भविष्याची कल्पना आलेली असावी. या सर्व उलाढालीमध्ये प्रत्यक्ष काय होते ते ठाऊक असल्यावरही बिनकामाच्या लंब्या बाता करण्यासाठी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांपासून इंदिराजी यांच्या समोर गुडघे टेकणाऱ्या भुत्तोच्या नातवालाही आता धडकी भरलेली आहे. न जाणो भारताच्या लष्कराने आक्रमण करून पाकिस्तानच्या राजधानीवर कब्जा केला तर आपले काय होईल हे त्यांना ठाऊक आहे. म्हणूनच पाक लष्कर प्रमुखांचे कुटुंब आणि या दुर्पोक्ती करणाऱ्या बिलावलचे म्हणजेच बिलावल भुत्तोचे कुटुंब परदेशात कॅनडा येथे गेलेले आहे. भारतातील या दहशतवादी हल्ल्याला लष्कर प्रमुख असलेल्या मुनीर याची चिथावणीच होती. हे काही लपून राहिलेले नाही. हा मुनीर पूर्वी I S I चा प्रमुख होता. त्यानेच पुलवामा हल्ला करण्याचा कट घडवून आणला होता. काही दिवसांपूर्वी या मुनीरने काश्मीरबद्दल मोठे विधान केले. त्यानंतरच पाकिस्तानच्या काश्मीरमधील रावळकोट मधून प्रशिक्षण घेतलेल्या दहशतवाद्यांनी पहलगामचे हे जघन्य हत्याकांड केले. सध्या पाकव्याप्त काश्मीर परत घेण्याबाबत भारतातील सत्ताधारी पक्षांनी त्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शाह, विदेश मंत्री एस जयशंकर यांनी छाती ठोकून याबाबत ठाम विधान केले होते. या हल्ल्याचा बदला म्हणजे केवळ सिंधू नदीचे पाणी बंद करण्यापुरता होणार नाही, तर भारताला आपले काश्मीर परत मिळवण्यासाठी काही अपवाद सोडल्यास जागतिक पाठिंबा मिळाल्यामुळे पाकिस्तानने चोरलेले आपले काश्मीर घेण्याची हीच संधी आहे हे आम्हाला नमूद करावेसे वाटते. त्यासोबतच आम्ही वर म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जे झाले त्यानुसार आताही लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांना शरणागती पत्करणे भाग पाडणार आहे. त्याच मुनीराने पाकिस्तानची मृत्यू घंटाच लिहून ठेवली दिसते.
एक तर पाकिस्तानात प्रादेशिक वाद मोठ्या प्रमाणात उफाळलेला आहे. सिंध प्रांत, बालुचिस्तान आणि वायव्य सरहद्द प्रांत सर्वच वेगळे होऊ इच्छितात. ज्याप्रमाणे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेश स्थापन झाला, तशीच परिस्थिती आताही उद्भवणार आहे. आज पाकिस्तानचे लष्कर आणि सत्ता पाकिस्तानातील पंजाबाच्या हाती आहे. त्यामुळे आणि त्यांच्या मनमानीमुळे इतर विभागात अत्यंत जबरदस्त आक्रोश आहे. भारताला पाकिस्तानात न जाताही सायबर हल्ले करता येतात, पाणी पुरवठा खंडित करता येतो, वीज, बँकिंग, दूरसंचार सेवा अस्ताव्यस्त करता येते, गरज पडली तर पाणी सोडून पूर परिस्थिती आणता येते. पण भारताच्या लष्कराला बहुधा हे मान्य नसावे. त्यांना तर या नागड्या पाकळ्यांना आपल्या चरणावर लोटांगण घातलेले पाहायचे आहे. भारताच्या या इराद्याला जगातील कोणीही आव्हान देऊ शकत नाही. एकमेव चीन हा देश वगळता कोणीही पाक बरोबर येणार नाही. चीनलाही शाब्दिक सहानुभूती आणि गुप्त मदतीशिवाय फारसे काही करता येणार नाही. भारताच्या प्रचंड मोठ्या बाजारपेठेवर पाणी सोडणे चीनला शक्य होणार नाही. अमेरिकेच्या दादागिरी पुढे चीनला सुद्धा आपला माल विकण्यासाठी भारताचीच गरज आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतावर अणुप्रयोग करण्याची धमकी पाकिस्तानच्या एका महामूर्ख नेत्याने दिलेली आहे. पण अण्वस्त्रांचा प्रयोग किंवा उपयोग करणे तितके सोपे नाही, हे त्या पागल माणसाला कोणीतरी सांगितले पाहिजे. पाकिस्तानी लष्कर आणि I S I यांना सिंधू नदीच्या पाण्यात बुडवणे हीच आता भारताचे लक्ष आहे. आता भारताच्या भीतीमुळे पाकिस्तानच्या लष्करातील घरंदाज पळपुटे म्हणजेच भगोडे किती दिवसात लष्कर सोडून पळतात ते आपल्याला बघायचे आहे. अशा परिस्थितीत पाकिस्तानला कोणताही पर्याय दिसत नसल्यामुळे केवळ शब्द कोट्या करून आपली शाब्दिक बहादुरी दाखवणे एवढेच कार्य त्यांच्यासाठी शिल्लक आहे. भारतातील सर्व पक्षांचा पाठिंबा सरकार बरोबर आहे. त्यामुळे आता पाकिस्तानची सुरू असलेली लष्करी बळबळ आणि त्यांच्या नेत्यांची वाचावाच बळबळ वळचणीला लावून भारतीय बहादरांनी पाकळ्यांची लवकरात लवकर जिरवावी एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. बोला भारत माता की जय. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.